आणि आता बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये युवक Congress चे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ग्रेस मार्कावरून वाद झाला, शेकडो विद्यार्थ्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. ग्रेस मार्कावरून वाद झाला आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाला तोंड फुटलं. सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये युवक Congress चे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्यामधली ही बातमी आहे. आपण या सगळ्या संदर्भात माहिती घेऊया. रोहन कदम आमचे पुण्याचे प्रतिनिधी आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, एकूणच हे सगळं प्रकरण काय आहे?
प्रशांत सर, खरं तर इंजिनिअरिंगचे हे सगळे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी हा सगळा धडक मोर्चा जो आहे तो विद्यापीठावरती आणलेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर शेकडो विद्यार्थी या ठिकाणी आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये ठिय्या मांडून बसलेले मिळ पाहायला मिळत आहेत आणि कॅरी ऑनचा जो आहे तो मिळाला पाहिजे अशा पद्धतीचे या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि हे विद्यार्थी रस्त्यावरती मागील तासाभरापासून बसलेले पाहायला मिळत आहेत.
जी जी
अनेक विद्यार्थी देखील आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत, तुमचं काय म्हणणं आहे आणि विद्यापीठाकडून काय सांगितलं जातं?
एक आमचं आमचे बॅक लागलेत एक एक सब्जेक्ट, आम्हाला ग्रेस मार्क्स मिळालेले नाही आहेत. आमचे रिझल्ट दोन दोन दिवसांनी अपडेट होत आहेत.
त्याला जोडलेलाच ठेव आणि याच्यावरती पण अपडेट घे मराठा समाजाच्या बैठकीवर.
आम्हाला पास केलं तर परत नापास केलं जातंय, नापास केलं तर परत पास केलं जातंय. काय चाललंय यांचा यांना ताळमेळ नाही आहे. आम्हाला एकतर कॅरी ऑन पाहिजे किंवा री एक्झाम झाली पाहिजे.
हा, असू दे ना, तो तसा बाजूला जाईल, त्याला सांग कानात.
आमचं वर्ष आम्ही वायाला घालू शकत नाही. ऑलरेडी काही काही मुलं अशी आहेत त्यांचं वर्ष एक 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 वर्ष ऑलरेडी वायाला गेले. परत जर केलं तर ऑलरेडी मुलं अशी डिप्रेशनमध्ये जात आहेत, सुसाईडचा प्रयत्न करताय. याला जबाबदार कोण आहे?
बरोबर, याला जबाबदार कोण आहे हा प्रश्न विचारला जातोय आणि म्हणूनच हे सगळे शेकडो विद्यार्थी जे आहेत ते जी मुख्य इमारत आहे Pune विद्यापीठाची, आपण पाहतोय की Pune विद्यापीठाची मुख्य इमारत आहे आणि या इमारतीच्या बाहेर हे सगळेजण जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यांच्याकडून आंदोलन पुकारलं गेलेलं आहे. कुलगुरू भेटणार आहेत का तुम्हाला? तुमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवणार का?
आम्ही विद्यार्थी Congress एन एस यू आयतर्फे गेले पंधरा दिवसापासून याचा फॉलोअप घेतोय. विद्यापीठाला आम्ही नऊ तारखेला पण निवेदन द्यायला आलतो, त्यावेळेला पण त्यांनी एक्झाम सेक्शनच्या बाहेर आमची अडवणूक केली, त्यावेळेला पण सेम पद्धतीने आम्ही आंदोलन केलं होतं. त्यानंतर त्यांनी आम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला आणि तो दिल्यानंतर आज आम्ही इथं आलो आहोत. त्यांनी आम्हाला सकारात्मक सांगितलं की बाबा चार दिवसामध्ये आम्ही त्याचं नोटिफिकेशन काढतो, सप्लिमेंटरी एक्झाम देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज वीस हजार विद्यार्थी जर नापास झाले, त्यांचं वर्ष वाया जाईल, ते गुन्हेगारीकडे जातील, बेरोजगारीकडे जातील, ते होऊ नये म्हणून ही आमची मागणी आहे. आणि हे विद्यापीठाचं एरर आहे. काल जे विद्यार्थी पास होते ते आज नापास आहेत अपडेट झाल्यामुळं. तर हे विद्यापीठाचं संपूर्ण एरर आहे, विद्यापीठाने याच्यामध्ये चुका केलेल्या आहेत. तर लवकरात लवकर विद्यापी विद्यार्थ्यांना तुम्ही रेग्युलर करा आणि त्यांचं शिक्षणापासून त्यांना वंचित होण्यापासून त्यांना वाचवा, ही आमची विनंती.
पण कुलगुरू भेट देत आहेत का? कुलगुरूंना तुम्ही निवेदन दिलंय का? ते सकारात्मक आहेत का? तुम्हाला आंदोलन करण्याची, ठिय्या करण्याची वेळ का आली?
आम्ही नऊ तारखेला आलो होतो, नऊ तारखेला त्यांची भेट घेतली, कुलगुरूंना आम्ही निवेदन दिलं. कुलगुरू म्हटले चार दिवस थांबा, आम्ही नोटिफिकेशन काढतो. त्यानंतर आम्ही आज आलो आहोत. अर्धा तास आम्ही पोलिसांचा मान राखला, पोलिसांनी आम्हाला तिथं अडवलं. आज Pune शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे गुन्हेगारी वाढलेली आहे. गुन्हेगारांसाठी पोलीस नाही आहेत, पण विद्यार्थ्यांसाठी पोलीस आहेत. आज शिकणाऱ्या लोकांसाठी पोलीस येत असतील तर काय बोलायचं त्यांना?
बरोबर आहे. आणि या मागणीसाठी हे सगळेजण आपल्याला बसलेले पाहायला मिळतात. इंजिनिअरिंगचे हे विद्यार्थी आहेत आणि एका विद्यापीठाच्या निर्णयामुळे या सगळ्यांना जे आहे ते फेल म्हणून त्यांच्या निकालावरती आलं आणि त्यामुळे we want carry on अशा प्रकारच्या घोषणा ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांकडून दिल्या जात आहेत. आणि मगापासून साधारणतः तासाभरापासून या विद्यार्थ्यांनी हा सगळा ठिय्या जो आहे तो या विद्यापीठाच्या आवारामध्ये मांडलेला पाहायला मिळतोय. कारण का ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपूर्वी विद्यापीठाने निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या विरोधात हे सगळे नेमकं विद्यापीठाची काय चूक झालेली आहे आणि त्याचा फटका विद्यार्थ्यांना कसा बसणार?
विद्यापीठाची मोस्टली चार मे चार पाच चुका आहेत. पहिले तर रिव्हॅल्युएशन त्यांचं बरोबर टायमिंगवर येत नाही आहे, अडीच अडीच महिने ते लावत आहेत. दुसरी गोष्ट, जे मुलं पास आहे त्यांचे रिझल्ट अपडेट होत आहेत आणि ते दहा दहा मि दिवसानंतर रिझल्ट अपडेट होत आहेत.
जी
थर्ड गोष्ट जी असेल, अमरावती युनिव्हर्सिटी महाराष्ट्रातच येते, Pune ला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि माहेरघरीच विद्यार्थ्यांना रस्त्यावर बसवण्यात येत आहे.
Pune ला विद्यापीठाला माहेरघर म्हणलं जातं आणि अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांवरच तास तासभर ठिय्या मांडून बसावं लागत असेल आणि कुलगुरू अजून देखील यांना भेटत नसतील तर यामध्ये नेमका दोष कुणाचा आणि या विद्यार्थ्यांवरती अशा पद्धतीने अभ्यास करण्याच्या वयात अशा पद्धतीने रस्त्यावरती बसण्याची वेळ का आली, विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये का आली, अशा प्रकारचा सवाल जो आहे तो आता या विद्यार्थ्यांकडून उपस्थित केला जातोय. प्रशांत सर.
नक्कीच धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.